तुमचं नाव तरी सांगून जा. अनिका देशमुख. कुणाल हे ऐकून 2 सेकंद स्तब्ध झाला. काय? कसं शक्य आहे? इतक्या सुंदर मुलीने आपलं नाव अनिका का म्हणून सांगितलं असेल? खरंच ही अनिका तर नसेल, असा विचार त्याच्या मनात येणार. तू अनिका देशमुखला पिक करायला आलायस ना? कुणालने पटकन मागे वळून पाहिलं आणि त्याला जाणवलं की टॅक्सीत बसलेली मुलगी त्याच्या ड्रायव्हरने आणलेल्या बोर्डवर लिहिलेलं नाव वाचतीये. अहो, त्या जाडीला तर मी टॅक्सीने पाठवून देईन. तुम्ही दोघी आरामात माझ्यासोबत कारमध्ये चला. Please, I insist. कुणालचं बोलणं ऐकून अनिका फक्त एक वार विजयी मुद्रेने हसली आणि तिने ड्रायव्हरला टॅक्सी चालवायला सांगितलं. तू फटाफट त्या टॅक्सीच्या मागे जाऊन त्या मॅडमचा पाठलाग कर आणि मला सांग की त्या कोणत्या हॉटेलमध्ये उतरल्या आहेत. आणि ऐक, त्यांना अजिबात शंका येता कामा नये. चल पळ आता. ड्रायव्हर चटकन गाडी काढून अनिकाच्या टॅक्सी मागे गेला. तर तिने पाहिलं की तिचे वडील गौतम तिला सतत फोन करत होते. अनिकाने फोन न उचलताच त्याला सायलेंट मोडवर टाकलं आणि ती डोळे बंद करून तशीच पडून राहिली, येणाऱ्या वादळासाठी स्वतःला सज्ज करत. पुढच्या काही तासात अनिकाची टॅक्सी पॅराडाईज इंटरनॅशनलमध्ये येऊन दाखल झाली. Hello ma'am, welcome to our hotel. तुमचं बुकिंग तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रेसिडेन्शियल सूटमध्ये केलेलं आहे, जे या हॉटेलच्या सर्वात वरील मजल्यावर आहे. मॅडम, या सर्वात वरच्या मजल्यावर फक्त 2च अपार्टमेंट्स आहेत. एक आपलं आणि दुसरं आहे आमच्या हॉटेलचे ओनर मिस्टर रोहित सूर्यवंशी यांचं. ते आपला मुलगा आणि आपल्या छोट्या भावासोबत इथेच राहतात. काही क्षणातच लिफ्ट 24व्या मजल्यावर पोहोचली होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. अनिकाने पाहिलं की तिच्या वडिलांचा, गौतमचा फोन येत होता. अनिकाने फोन उचलता क्षणीच गौतम रागाने अनिकावर ओरडले. Anika, what kind of behaviour is this? Kunal 2 तासांपासून तुझी पुणे एअरपोर्टवर वाट पाहतोय आणि तू त्याच्यासोबत आली का नाहीस? कुठे आहेस तू? तुम्ही काळजी करू नका, मी येते. एवढं बोलून अनिकाने फोन ठेवून दिला. इतक्यात तिच्या मोबाईलवर तिची असिस्टंट राजलक्ष्मीचा फोन आला. मॅडम, I hope तुमचा प्रवास सेफ आणि कम्फर्टेबल होता आणि तुमची झोपही व्यवस्थित झाली असावी. मॅम, लक्षात आहे ना, तुम्हाला रोज कंपल्सरी 8 तास झोपायचंच आहे. अनिका तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली. हो हो, लक्षात आहे. तू सांग, तू मला तेच सांगायला फोन केलायस ना, जी गोष्ट तू मला मागच्या 1 महिन्यांपासून रोज सांगतेयस, की आज काहीतरी नवीन सांगायला फोन केलायस?
मॅडम, काय करू मी? त्या बिझनेस टायकून रोहित सूर्यवंशीचा मेल आलाय. त्याला आपल्या आजीची ट्रीटमेंट देशातल्या सर्वात मोठ्या न्यूरोसर्जन डॉक्टर अमृता म्हणजेच तुमच्याकडे करायची आहे. आत्ता यावेळी ते सुद्धा लोणावळ्यातच आहेत आणि तुम्ही तिथेच आहात. तर मी असा विचार करत होते की मी अपॉइंटमेंट फिक्स करू.
ही मोठी माणसं आपल्या वडीलधाऱ्या माणसांची काळजी घेण्याचे फक्त नाटक करतात. त्यांचा मूळ हेतू तर काही दुसराच असतो. वडीलधाऱ्यांची प्रॉपर्टी, बिझनेस किंवा अजून काही. आपण या असल्या धूर्त लोकांपासून दूरच राहिलेलं बरं. आणि तसंही लोणावळ्याला मी काहीतरी वेगळ्याच कारणाकरता आली आहे. त्या मोटिव्हपासून मला माझं लक्ष डायव्हर्ट करायचं नाहीये. आणि हो राजलक्ष्मी, हे विसरू नकोस की मी आत्ता ऑफिशियल सुट्टीवर आहे.
ओके मॅम, जशी तुमची इच्छा. पण तुम्हाला एक सांगू, मी असं ऐकलंय की या रोहित सूर्यवंशीची पर्सनॅलिटी खूपच डॅशिंग आहे. Tall, dark, handsome and successful. इतक्या कमी वयात एवढा मोठा बिझनेस टायकून. भारतातल्या खूप मुली त्याच्याशी फक्त एक वाक्य बोलता यावं यासाठी जीव द्यायला तयार होतात. आणि एक तुम्ही आहात. रोहित सूर्यवंशीला स्वतःला तुमच्याशी भेटायचं आहे आणि तुम्हीच त्याला टाळताय. जिंदगी में थोडा बहुत प्यार तो बनता है ना. बाकी तुमची इच्छा, विचार करा. रोहितचा फोटो पाठवू?
असं असेल तर तू एक काम कर, तूच त्याला डॉक्टर अमृता बनून भेट दे ना. तसंही इथे डॉक्टर अमृताला चेहऱ्यावरून कोणीही ओळखत नाही. इथं तर मी फक्त अनिका देशमुख आहे. <laughs> बरं चल, आता फोन ठेवते आणि रिमेंबर, मी इथे. तिचं वाक्य तोडत राजलक्ष्मी म्हणाली,
हो हो, I know, तुम्ही ऑफिशियल सुट्टीवर आहात. नाही करणार मी डिस्टर्ब तुम्हाला. Hope you enjoy your vacation. आणि हो, मी रोहितचा फोटो पाठवतेच एकदा, नक्की बघा.
त्याआधी की राजलक्ष्मी आपलं बोलणं संपवेल, अनिका हसत हसत आपला फोन ठेवून देते. तेवढ्यात अनिकाला असं वाटतं की कोणीतरी तिच्या मागे उभा आहे. अनिका मागे वळून पाहताच ती हैराण होते. मागे रिया उभी होती. ती काहीशी अस्वस्थ दिसत होती आणि एकटक अनिकाकडेच पाहत होती. अनिकाला असं वाटलं की रिया झोपेतून उठल्यावर मी शेजारी नाही हे कळल्यामुळे अशी उभी आहे का. मम्मा लवकर परत येईल, ओके? आणि येताना तुझ्या आवडीची चॉकलेट आईस्क्रीमसुद्धा घेऊन येईल, ठीक आहे? चल आता रूममध्ये जा आणि आराम कर, किंवा तुझ्या आवडीचा व्हिडिओ गेम खेळ. तेवढ्यात लिफ्ट परत आली आणि अनिका लिफ्टच्या आत गेली. बाहेर जाण्याच्या गडबडीत अनिका एक गोष्ट विसरत होती की तिने तर आपल्या रूमचा दरवाजा बाहेरून लॉक केला होता. मग रिया रूम बाहेर कशी आली?
अनिकाची लिफ्ट खाली जाताच तिच्या रूमसमोरील अपार्टमेंटचा दरवाजा उघडला. हँडसम माणूस बाहेर आला. हा माणूस दुसरा तिसरा कोणी नाही तर सूर्यवंशी इंडस्ट्रीजचा CEO Rohit Suryavanshi होता. बेटा, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, असं कोणालाही न सांगता रूमच्या बाहेर नको जात जाऊ. तू माझं ऐकत का नाहीस? आर्यन. आर्यन? सूर्यवंशी इंडस्ट्रीजचा एकुलता एक उत्तराधिकारी आर्यन. आणि या सगळ्यात विशेष गोष्ट ही होती की रोहितचा मुलगा आर्यन आणि अनिकाची मुलगी रिया या दोघांचे चेहरे एकमेकांशी मिळते जुळते होते. म्हणजेच रिया आणि आर्यन जुळे होते. आर्यन, लक्ष कुठे आहे तुझं? ऐकलं नाहीस का बेटा? चला. रोहित आर्यनचा हात पकडून जवळपास खेचूनच त्याला रूममध्ये घेऊन जात होता. मला चॉकलेट आईस्क्रीम पाहिजे. हे ऐकून रोहित थोडा हैराण झाला. नेहमी शांत आणि स्वतःतच मग्न असणाऱ्या आर्यनचं वागणं आज रोहितला वेगळं वाटत होतं. त्याला थोडा संशय आला की हा अचानक असा हट्ट का करतोय? लगेच विचार करून रोहितने खिशातून आपला मोबाईल काढला आणि हॉटेलच्या CCTV रूममध्ये फोन करून त्याने रूम बाहेरच्या CCTVचे फुटेज ताबडतोब मागवले. त्याला हे पाहायचं होतं की आत्ता लिफ्टजवळ आर्यनसोबत नेमकं काय घडलं. काही वेळातच सिक्युरिटी इन्चार्ज लॅपटॉपवर CCTVचे रेकॉर्डिंग घेऊन आला आणि रेकॉर्डिंगमध्ये जे काही झालंय ते पाहून रोहित दंग झाला. रोहित हाच विचार करत होता की हे कसं काय घडलं. तर एकीकडे आर्यन पुन्हा पुन्हा सांगत होता, चॉकलेट आईस्क्रीम पाहिजे, मला चॉकलेट आईस्क्रीम पाहिजे. दुसरीकडे अनिका देशमुख हाऊसला पोचली होती. घराच्या मुख्य दरवाजातून आत येताना तिला हे जाणवलं की घरात मोठी पार्टी चालू आहे. पुढच्या वर्षी मी मिस महाराष्ट्र बनेन आणि त्यानंतर मिस इंडिया. तेव्हाही तू हेच म्हणशील का की तुझी अनिका दीदी माझ्यापेक्षा जास्त सुंदर आहे? हो, अनिका दीदी खूप सुंदर आहे. हो, अनिका दीदी सर्वात जास्त सुंदर आहे. अनिका प्रीतीच्या दिशेने चालत होती. इतक्यात तिला हे जाणवलं की प्रीती खूप अस्वस्थ दिसत होती. नीट बघा हिला. आता तुम्हीच सांगा, जिला ही जाडी सुंदर दिसते ती नक्की कोणीतरी पागलच असणार ना? अनिका दीदी खरंच खूप सुंदर आहे, फक्त तिचं वजन थोडंसं जास्त आहे. तुला माहिती तरी आहे का सुंदरता कशाला म्हणतात ते? मला बघ, माझ्या चेहऱ्याला, माझ्या बॉडीला बघ, याला म्हणतात सुंदरता. या उपर मी एक मेडिकल स्टुडंट आहे आणि या वर्षी तर मी मिस लोणावळा कॉम्पिटिशन सुद्धा जिंकली आहे.
विनर आणि लूजर याचा निर्णय हा खेळ संपल्यावर होत असतो आणि अजून खेळ संपला नाहीये. अनिका दीदी, तू असं म्हणून लगेच तिच्या गळ्यात पडली. हे पाहून कामिनीला आश्चर्याचा धक्का बसला. ती चला, या गेममध्ये कोण जिंकले हे तर आता पक्क झालं. आता हरणाऱ्यांसाठी जी शिक्षा आपण ठरवली होती ती पूर्ण करायची का? हे कसं होऊ शकतं? तू तू एवढी कशी काय बदललीस? आणि तेवढ्यात गौतम आणि अनिकाची सावत्र आई मनीषा धावत पळत तिथे आले. आई, बाबा, बघा ना, अनिका माझ्या बर्थडे पार्टीमध्ये येऊन पार्टी खराब करतीये. मी तिला फक्त एवढंच विचारलं होतं की तू तू वजन कसं कमी केलंस, तर ती मला म्हणू लागली, आता मी तुझ्यापेक्षा जास्त सुंदर आहे, तुझी लायकीच काय आहे माझ्या पुढे? हे हे असले प्रश्न विचारायची. आणि हे म्हणताच कामिनी खोटं खोटं रडायला लागली. बस, पुरे झालं अनिका, खूप तमाशा झाला. एका डिव्होर्स पेपरवर सही करायला अजून किती नाटकं करशील तू? घराच्या आत चल, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. हे बघ अनिका, जे झालं ते झालं. आम्हा सगळ्यांना अजून त्रास देऊन तुला काय मिळणार आहे? कृपा करून तू ह्या 2 पेपरवर प्लीज सही कर आणि इथून निघून जा. खरं तर तुझ्याशी डिवोर्स घेतल्यानंतर आम्हाला, म्हणजेच मला आणि तुझ्या आईला असं वाटतं की कुणाल आणि कामिनीने एकमेकांशी लग्न करावं. कुणालचीही या लग्नाला कसलीच हरकत नाही आणि कामिनीला तर कुणाल आधीपासूनच आवडत होता. बस कुणालच्या आजोबांची ही एकच इच्छा आहे. अनिका, खरं तर तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तिची फार्मा कंपनी जी तुझ्या नावावर झाली होती, ती कंपनी तू आपली छोटी बहीण कामिनीला तिच्या लग्नाची भेट म्हणून द्यावीस. तुझ्या ह्या निर्णयाने जर तिचं आयुष्य चांगलं होणार असेल तर मोठी बहीण म्हणून तू हे करावं अशी आमची इच्छा आहे. तसं पण 6 वर्षांपूर्वी तुझ्यामुळे आम्हाला आणि कामिनीला खूप सहन करावं लागलंय. म्हणूनच बेटा, मी हे सगळे डॉक्युमेंट्स तयार करून ठेवले आहेत. तू फक्त सही कर. हे ऐकताच अनिका बराच वेळ गौतमकडे पाहतच राहिली. तिने पेन उचलला आणि क्षणभर विचार करून ती फटाफट डिवोर्स पेपरच्या पानांवर सह्या करायला लागली. या जगात माझं असं म्हणायला या कंपनी व्यतिरिक्त दुसरं काहीच नाहीये माझ्याकडे. मला माफ करा, पण ही कंपनी मी तुम्हाला देऊ शकत नाही. समजतेस काय ग तू स्वतःला? वजन कमी झालं तर स्वतःला माझ्या लायकीची समजायला लागलीस का? तू काहीही म्हण, मी कालही तुझ्यापेक्षा जास्त सुंदर होते आणि मी नेहमीच तुझ्यापेक्षा जास्त सुंदर असणार. दिसण्यातही तुझ्यापेक्षा पुढे आणि शिक्षणातही तुझ्यापेक्षा अव्वल.
काही वर्षातच मी डॉक्टर होईन. माझ्यासारख्या मुलीला सोडून कुणाल तुझ्याजवळ कधीच येणार नाही. चल मग अजून एक पैज लावूया. कुठे गेलं ते 120 किलोचं पोतं? मला एअरपोर्टवर 2 तास थांबवून ठेवलं आणि स्वतः इथे आली. आज मी तिला सोडणार नाही. कुणालचं हे बोलणं ऐकून कामिनी टेन्शनमध्ये आली, पण अनिका मात्र तिथेच उभी राहून कामिनीसमोर शांतपणे हसत होती. काय समजते ती स्वतःला? कुणालचा आवाज ऐकताच कामिनी घाबरली. कुणाल, आत येऊ नकोस प्लीज. कुणालला हे ऐकून जरा विचित्र वाटलं, पण तेवढ्यात कामिनी विषय बदलत म्हणाली, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आजच्या दिवशी त्या अनिकाच्या नादी लागून तू नको तुझा मूड खराब करून घेऊस प्लीज. समजते काय ती स्वतःला? मला 2 तास भर उन्हात एअरपोर्टवर तिची वाट पाहायला लावली. खरं तर तिला तुला भेटायची लाज वाटत होती. जेव्हा ती निघून गेली होती तेव्हा तिचं वजन 120 किलो होतं आणि आता 6 वर्षांनंतर ती अजूनच जाड झालीये ना, म्हणून. हे बघ कुणाल, आज माझा बर्थडे आहे आणि आजच्या दिवशी मी तुला असं गिफ्ट देणार आहे जे तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. आणि मम्मी पप्पा आतमध्ये बसून अनिकाकडून डिवोर्स पेपरवर सही करून घेत आहेत. अनिका रागात आपली पर्स उचलून बंगल्याबाहेर निघून जाते.
हॉटेलच्या दिशेने टॅक्सी पुढे जातच होती. इतक्यात तिने रस्त्यात आईस्क्रीमचं दुकान पाहिलं आणि तिला आठवलं की तिने रियाला प्रॉमिस केलं होतं की ती येताना तिच्यासाठी चॉकलेट आईस्क्रीम घेऊन येईल. हॉटेलच्या रिसेप्शन समोरून अनिका लिफ्टजवळ पोहोचणारच होती, इतक्यात 4-5 बॉडीगार्ड एकसाथ समोर आले आणि त्यांनी गडबडीत अनिकाचा रस्ता अडवला. माझ्यापासून आणि माझ्या मुलापासून लांब राहायचं. एक्सक्यूज मी, मी तुझ्याजवळ कधी आले? अँड लिसन, या मोठ्या हॉटेलचा तू मालक आहेस याचा अर्थ हा होत नाही की तू तुझ्या गेस्ट सोबत तुला हवं तसं वागू शकतोस. I can sue you in the court, Mister Rohit Suryavanshi. I knew it. तर तुला ठाऊक आहे की मी कोण आहे आणि हे हॉटेल माझं आहे. तर मग तुला हे सुद्धा माहिती असेल की माझ्या घरच्यांना माझं लग्न लावायचंय, पण मला माझ्या मुलासाठी सावत्र आई नकोय. त्यामुळे तू प्लॅन बनवला असशील की आधी मुलाला आपल्या जाळ्यात ओढूया आणि त्यानंतर बाप आपोआपच आपल्या ताब्यात येईल, हो ना? हे पहा मिस, माझा ब्रो इतक्या सहज फसणाऱ्यांपैकी नाही. याआधी खूप मुलींनी तुमच्यासारखे असेच प्रयत्न केले आहेत, पण काहीच उपयोग झाला नाही. Mamma, chocolate ice cream. Aryan हे जोरजोरात ओरडत होता. रोहितने आर्यनच्या रूमचा दरवाजा बंद केला. ब्रो, मी इंटरनेटवर एक व्हिडिओ पाहिली होती ज्यात एक बाई एका 7 वर्षाच्या मुलाला इतक्या सहज हे पटवून देते की मागच्या लाईफमध्ये तो तिचा मुलगा होता आणि त्यानंतर तो मुलगा त्याच्या खऱ्या आईला सोडून तिच्याजवळ निघून जातो.
तुला काय म्हणायचंय? अरे ब्रो, त्या समोरच्या सुंदर ताईला भेटल्यानंतर आर्यनच्या वागण्यात थोडा बदल झालाय. अनिकाच्या मित्राने पंकजचा नंबर पाठवला होता. अजिबात वेळ न दवडता अनिकाने पंकजला फोन लावला. पंकज फोन उचलतो. अनिका पंकजला तिच्याबद्दल सगळं काही सांगते. कसं एका माणसाने डिलिव्हरीनंतर लगेच हॉस्पिटलमधून तिचं बाळ चोरलं होतं. पंकज, प्लीज माझी मदत कर. काहीतरी मार्ग असेलच ना ज्यावरून मला माझ्या मुलापर्यंत पोचता येईल. हे बघ अनिका, चल मी जरी विश्वास ठेवला की तू जे काही सांगतीयस ते सगळं खरं आहे, तरी सुद्धा मी ऑफिशियली तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही, कारण कुठेही असा एकही पुरावा नाहीये जो हे सिद्ध करू शकेल की तुला जुळी मुलं झाली होती. I am really sorry. हे बघ अनिका, मी एक गोष्ट मात्र तुला ऑफ the record नक्कीच सांगू शकतो. लोणावळ्यात जी सगळी चुकीची कामं होतात, मग ते किडनॅपिंगचं का असेना, या सर्वामध्ये तुझ्या सासरच्यांचा म्हणजेच इनामदार कुटुंबाचा हात असतोच. बघ, तुला तिकडूनच काही कळालं तर. पंकजचा फोन ठेवून दिल्यानंतर अनिका गहन विचारात पडली आणि ती लिफ्टच्या दिशेने वळताच तिचे पाय जागीच थांबले. लिफ्टजवळ रोहित आणि सनी उभे होते. तेवढ्यात लिफ्टचा दरवाजा उघडला आणि रोहित सरळ लिफ्टच्या आत गेला. इच्छा नसतानाही अनिकाला त्या लिफ्टमध्ये जावं लागलं. तुम्ही छोटा पागल कोणाला म्हणालात? या हॉटेलमध्ये राहणाऱ्या पाहुण्यांच्या प्रायव्हसीची काही काळजी घेतली जात नाही का? आमचं हॉटेल हे लोणावळ्यातलं सर्वात सेफ आणि सिक्युअर हॉटेल आहे. इतकी कडक सिक्युरिटी असताना सुद्धा काल मी आणलेलं चॉकलेट आईस्क्रीम चोरीला गेलं. ॲक्च्युली काही डाकू आले होते आणि आईस्क्रीम लुटून निघून गेले. एक्सक्यूज मी, तुम्ही आम्हाला डाकू म्हणताय? हो, कारण तुझ्यामुळे पहिल्यांदा मला माझ्या मुलीला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करता आलं नाही. अनिका हे बोलताच रोहित तिचं वाक्य तोडत मध्येच म्हणाला, म्हणजे हे चॉकलेट आईस्क्रीम तुम्ही तुमच्या मुलीकरता आणलं होतं? अनिका रोहितचं हे अचानकपणे बदललेलं वागणं पाहून विचारात पडली. तिने पुन्हा रोहितकडे पाहिलं आणि लिफ्ट बाहेर निघून गेली. मला असं वाटतं की आपण या मुलीबद्दल जो विचार करत होतो तो चुकीचा होता. ते चॉकलेट आईस्क्रीम तर तिने तिच्या मुलीसाठी आणलं होतं. No bro, I am telling you, या मुलीचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे काही वेगळेच आहेत. She is trying to impress you. तू पाहिलं नाहीस जाण्याआधी ती कशी तुझ्याकडे नॉनस्टॉप पाहत होती ते? अनिका लॉबीमध्ये पुढे जाताच समोरचं दृश्य पाहून ती शॉक झाली आणि तिचे पाय जागीच थांबले. हातात फुलांचा मोठा बुके घेऊन कुणाल हॉटेलच्या लॉबीत उभा होता.
What a surprise! मी तर इथे दुसऱ्याच कुणाला तरी भेटायला आलो होतो, पण कोणाला माहिती होतं की तुमची आणि आमची भेट होईल? अनिकाला कुणालच्या डोळ्यात तो साफ खोटं बोलत आहे हे दिसून येत होतं, पण आपल्या हरवलेल्या मुलाला शोधण्याचा शेवटचा मार्ग फक्त कुणाल होता. म्हणून अनिकाने गोष्टीला पुढे नेण्यासाठी त्याच्या हातातून बुके घेतला. कुणाल अनिकाला संधी साधून विचारतो, आता आपली भेट झालीच आहे तर इथे शेजारीच एक खूप चांगलं कॉफी शॉप आहे, तुम्हाला माझ्यासोबत यायला आवडेल? अनिका वेळ न घालवता लगेच हो म्हणाली. काय गंमत आहे ना, आपण दोघं गेले 2 दिवस झाले सलग भेटतोय, पण मला अजून तुमचं नाव सुद्धा माहीत नाही. Hi, my name is Kunal Inamdar आणि तुमचं नाव? रागिणी. अनिका आणि कुणाल हॉटेलमध्ये कुणालच्या कारमध्ये बसून निघून जातात. सी, मी म्हणालो होतो ना ब्रो, श्रीमंत मुलांना फसवणे हिची हॉबी आहे वाटतं. बाकीच्यांचं माहीत नाही ब्रो, पण you should be careful. आपल्याला आणि आर्यनला या मुलीपासून लांबच राहिलं पाहिजे. ते तुम्ही आणि तुमच्या छोट्या बहिणीच्या वयात बराच डिफरन्स आहे, म्हणजे ती 6-7 वर्षाची असेल आणि तुम्ही 21-22, हो ना? बस, अनिका याच संधीच्या शोधात होती. अनिकाने लगेच उत्तर दिलं, तुम्हाला माझी बरीच माहिती दिसते. तसं तर मी पण तुमच्याबद्दल थोडीफार माहिती गोळा केली आहे. जसं की तुम्ही मॅरिड आहात. इनफॅक्ट तुमच्या लग्नाच्या वेळी तुमची बायको 4 महिने प्रेग्नंट सुद्धा होती, हो ना? रागिणी, तुला हे सगळं कसं माहिती? तुम्हीच म्हणाला होतात ना, लोणावळ्यात कुणाल इनामदारांचं नाव कोणालाही विचारलं तर तो मला तुमच्या घरापर्यंत आणून सोडेल. हे बघ रागिणी, मी त्या मुलीसोबत 2 मिनिटं सुद्धा नव्हतो. आमचं लग्न झाल्या झाल्या मी पुण्याला निघून आलो होतो आणि जेव्हा मी परत गेलो तेव्हा तिच्या डिलिव्हरीची वेळ झाली होती. तिने एका मुलीला जन्म दिला आणि त्यानंतर ती तिच्या मावशीसोबत बँगलोरला निघून गेली. बस इतकंच, बस इतकंच. आणि तिचा मुलगा कुठे आहे? तो मुलगा नाही, कोणता मुलगा? तिचा मुलगा. त्या मुलीने जुळ्या बाळांना जन्म दिला होता, तर तिचा मुलगा कुठे आहे? कुणाल आश्चर्यचकित झाला होता, पण सोबतच त्याला शंका वाटू लागली की रागिणी अशा पद्धतीने अनिकाबद्दल का विचारत होती. आणि तेव्हाच अनिकाला कुणालच्या मनात काय चाललंय हे लक्षात येताच विषय बदलत ती म्हणाली, ठीक आहे, नको सांगू. मी सुद्धा अशा माणसांसोबत मैत्री करत नाही जो माझ्यापासून गोष्टी लपवतो. एवढं बोलून अनिका तिथून खोटं खोटं निघून जाऊ लागली.
अनिका काही पावलं पुढे जाताच, थांब, सांगतो, सारे काही सांगतो. आवाज ऐकून अनिका जागीच थांबली. जसे काही हेच वाक्य ऐकण्याची अनिका वाट पाहत होती. अनिकाच्या छातीत आता धडधड वाढली होती. हे बघ रागिणी, मला खरंच माहिती नाही त्या मुलाचे पुढे काय झाले. खरं तर अनिकाचे वडील गौतमनेच त्या मुलाला किडनॅप केलं होतं आणि फक्त त्यांनाच माहिती आहे की तो मुलगा कुठे आहे. हे ऐकून अनिकाच्या पायाखालची जमीन सरकली. काय झालं रागिणी, तू इतकी नर्वस का आहेस? प्लीज वाईट वाटून घेऊ नकोस, पण तुला या सगळ्या गोष्टींचे काय करायचे आहे याबद्दल तू का विचारत आहे? अनिका अजूनही शॉकमध्ये होती. मला जोपर्यंत एखाद्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन मिळत नाही तोपर्यंत मी नवीन फ्रेंड्स बनवत नाही, कुणाल फ्लर्ट करत म्हणाला. आता तुला माझ्याबद्दल सगळीच माहिती आहे, तर आपण मित्र तर नक्कीच होऊ शकतो. एवढ्या सहज नाही, तुला अजून वाट पाहावी लागेल. एवढेच बोलून अनिका तिथून निघून गेली. रागिणीचं वागणं आणि स्वभाव जरा विक्षिप्त वाटला. दुसरीकडे पॅराडाईज हॉटेलमध्ये तेव्हा रोहित सूर्यवंशीच्या रूममधल्या इंटरकॉमची बेल वाजू लागली. सनी कामात आहे हे पाहून आर्यनने स्वतःच फोन उचलला. हॅलो, लहान आहेस म्हणजे छोटा वेडा. मी वेडा नाहीये. हे तुला माझ्या टीचरने सांगितलं आहे का? म्हणजे तुझ्या टीचरला पण ही गोष्ट माहिती आहे? टीचर तर म्हणते की मला स्पेशल स्कूलमध्ये जायला पाहिजे. तू शाळेत जातेस? ऑफकोर्स मी शाळेत जाते. सगळेच मुलं शाळेत जातात. तू नाही जात? आमची सगळी फॅमिली सोबत राहायची तेव्हा मी शाळेत जात होतो, पण मला डॅडी इथे घेऊन आले. हे हॉटेल डॅडीचं आहे. आता मी इथेच राहतो आणि ट्युशन टीचर मला शिकवायला इथेच येते. शाळेत जात नाहीस? हॉटेलला घर बनवून राहतोस? बरं, मग तुझे कोणी फ्रेंड्स आहे का इथे? नाही, इथे माझ्यासोबत डॅडी आणि काका राहतात. बरं, ठीक आहे. माझा मित्र होशील? मी रिया. तुझं नाव काय आहे? मी आर्यन. तू कुठून बोलतेस? रिया म्हणाली. मी तर तुझ्या रूमच्या समोरच राहते. मी आणि माझी मम्मा ह्या हॉटेलमध्ये गेस्ट आहोत. तू मला भेटशील? अगं पण कसं भेटता येईल? डॅडी मला एकट्याला रूम बाहेर नाही निघू देणार. अरे तू लहान बाळ आहेस का? हे बघ, तू 15 मिनिटात मला हॉटेलच्या लॉबीमध्ये भेट. मी आईला फोन करून सांगेन की मला पिझ्झा खायचा आहे, त्यासाठी मी खाली जाते. ती जेव्हा येईल मग तू तिलाही भेटून घे आणि आमच्यासोबत पिझ्झाही खायला चल. ठीक आहे, चल बाय, मी फोन ठेवते. 15 मिनिटानंतर मला लॉबीमध्ये भेट. पण मी तुला कसं ओळखेल?
Very good question. एक काम कर, ब्लॅक पॅन्ट आणि ब्लॅक टी शर्ट घालून ये. मी सुद्धा तेच घातले आहे. आपला सेम टू सेम ड्रेसवरून आपण एकमेकांना ओळखू. आर्यनने एवढी हिंमत याआधी कधीच केली नव्हती. त्यालाही चांगलंच माहिती होतं की रोहितला जर माहिती झालं तर स्ट्रिक्ट पनिशमेंट मिळेल. पण नवीन मित्र आणि पिझ्झाच्या टेम्पटेशनने रूम बाहेर पडण्याच्या त्याच्या मनाला हिंमत मिळाली होती. आर्यन कॉरिडॉरमधून पुढे झाला आणि रियाच्या रूमच्या दरवाजावर पोचला आणि हात उंचावून डोअरबेल वाजवण्याचा प्रयत्न करू लागला. पण बरेच प्रयत्न करूनही हात काही डोअरबेलपर्यंत पोचलाच नाही. म्हणून त्याने दरवाजा नॉक करण्याचा विचार केला. एवढ्यात त्याने पाहिले की लिफ्टमधून अनिका बाहेर येत होती. अनिका आर्यनला दरवाजाबाहेर पाहून थोडीशी आश्चर्यचकित झाली. आर्यनजवळ येऊन तिने आर्यनच्या गालावरून हात फिरवला आणि म्हणाली, I am sorry, mamma is late. Aryan डोळे मोठे मोठे करत अनिकाला पाहतच होता. हे असं रूम बाहेर एकट्याने फिरण्याचे काय कारण आहे? रिया, तुझी मस्ती खूप वाढत चालली आहे बरं का? तेवढ्यात दरवाजा अनलॉक होण्याचा आवाज आला आणि अनिकाची नजर रियाने केलेल्या SMSवर पडली. Want to eat pizza, come fast.
हे वाचल्याबरोबर अनिकाचा राग एकदम शांत झाला.
I am sorry, तुला भूक लागली असेल ना? चल एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन पिझ्झा खाऊ. हे सगळं होत असताना आर्यन फक्त अनिकाला पाहत होता आणि तिचा स्पर्श, प्रेमाने बोलणं हे सगळं पाहून आर्यनला असं वाटायला लागलं होतं की जर त्याची आई असती तर तिने सुद्धा माझ्यावर असंच प्रेम केलं असतं. हे पाहून अनिकाला जरा वेगळा स्पर्श वाटला, म्हणून तिने आर्यनकडे वळून पाहिलं. अनिकाकडे पाहत असताना आर्यनच्या टपोऱ्या डोळ्यात एकच प्रश्न होता, मम्मा तू इतक्या दिवस कुठे होतीस? आणि अनिका जी आर्यनला रिया समजत होती, तिने एका क्षणासाठी विचार केला की रिया असं इमोशनली माझ्याकडे का पाहतेय, म्हणून तिने आर्यनला रिया समजून अजून जवळ घेऊन आर्यनला उचलून घेतलं. आर्यनने घट्ट डोळे बंद केले आणि अनिकाच्या गळ्याला प्रेमाने मिठी मारली, जसे की आर्यन फक्त या क्षणाची वाट पाहत होता. नकळत त्याच्या डोळ्यातही पाणी आलं. आर्यनला सुद्धा कळत नव्हतं की त्याच्यासोबत असं का होत आहे. आर्यनने आजपर्यंत अनिकाला कधी पाहिलं देखील नव्हतं, पण त्याला असं वाटत होतं की अनिकाने याआधीही त्याला असंच उचलून घेतलंय, असंच खांद्यावर डोकं ठेवून झोपवलं आहे, जवळ घेऊन खांद्यावरून खेळवलं आहे. तेवढ्यात लिफ्ट ग्राउंड फ्लोअरला पोहोचली आणि लिफ्टचा दरवाजा उघडला. जसा लिफ्टचा दरवाजा उघडला, अनिका आश्चर्यचकित झाली, कारण तिच्यासमोर रोहित सूर्यवंशी उभा होता. रोहित आणि अनिकाची नजरानजर झाली, पण कोणीच काही बोललं नाही.
आर्यन अनिकाच्या खांद्यावर शांतपणे झोपला होता म्हणून रोहितला आर्यनचा चेहरा दिसला नाही. अनिका आर्यनला प्रेमाने थोपटवत लिफ्टच्या बाहेर आली. रोहित अनिकाला जाताना एकटक पाहत होता. असं वाटत होतं की रोहित आता अनिकाच्या खांद्यावर झोपलेल्या आर्यनला पाहिल, पण तेवढ्यात पुढे जाणाऱ्या अनिकाला रोहित एकटक पाहत आहे लक्षात आले आणि तिने मागे वळून पाहिलं. रोहित अजूनही अनिकाला एकटक पाहत होता. अनिकाने मागे वळून पाहिले तेव्हा रोहितला समजले की तो अनिकाला एकटक पाहत आहे. नजरानजर होताच तो एकदम भानावर आला आणि तिची नजर चुकवत इकडे तिकडे पाहत पटकन लिफ्टमध्ये गेला. आता रोहितला स्वतःचाच राग आला होता. त्याला वाटत होतं अनिकाला काही चुकीचा सिग्नल नको जायला. लिफ्ट बाहेर काहीच हालचाल होत नाही हे पाहून रोहितला वाटलं की अनिका आता गेली असेल. कन्फर्म करण्यासाठी त्याने हळूच लिफ्टच्या बाहेर मान काढली आणि समोर पाहिलं तर अनिका अजूनही तिथेच उभी होती. जसं की तिला माहिती होतं रोहित पुन्हा लिफ्ट बाहेर डोकावेल. रोहित झटकन मागे सरकला आणि गडबडीत पटकन टॉप फ्लोअरचे बटन दाबले. आता तर त्याला पुन्हा डोकं बाहेर काढून अनिकाला पाहिल्याचा अजूनच पश्चाताप होऊ लागला. त्यातच त्याने हाताची मूठ जोरात लिफ्टच्या दरवाजावर मारली. टॉप फ्लोअरवर आल्यावर लिफ्टचा दरवाजा उघडला. समोर रोहितने पाहिलं की black jeans, black T shirt घातलेली रिया लिफ्टच्या बाहेर लिफ्टची वाट पाहत उभी होती. आधीच थोडा डिस्टर्ब असलेला रोहित रियाला आर्यन समजून रागावला. तू इथे काय करतोयस? रूम मधून एकट्याने बाहेर निघायचं नाही हे तुला किती वेळेला सांगायचं? Why you don't listen to your dad? Dad हा शब्द ऐकताच रियाच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली. तिच्या चेहऱ्यावर एकदम मोठी स्माईल आली. तिला खूप आनंद झाला होता आणि त्या आनंदातच ती मोठ्याने ओरडली, डॅड, शेवटी तुम्हाला मी शोधलंच.
जाणून घेण्यासाठी आजच डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका aga aai arecha.